एक राजा होता आणि एक प्रधान होता. राजाच्या मुलाचं नाव राजपुत्र, प्रधानाच्या मुलाचं नाव प्रधानपुत्र. ते दोघं मित्र होते, राजपुत्र आणि प्रधानपुत्र. ते दोघं निघाले शिकारीला. शिकार करता करता लांब गेले पार दुसऱ्या राज्यात. दुसऱ्या राज्यात गेले ना, त्यांना झाली रात्र. रात्र झाली, मग ते एका झाडावर चढून बसले. झाडावर चढून बसले ना, तिथं खाली मोठं तळं होतं. त्या तळ्यात मोठा साप होता. तो आला उजेडा उजेडा आणि त्याच्या डोक्यावर अशी लाईट होती आणि आला. यांच्या दोघांचे दोन्ही घोडे खाऊन घेतले. आता तो राजपुत्र तर घाबरला, पण प्रधानपुत्र उतरला आणि ते होतं ना असं लाईट त्याच्या सापाच्या डोक्यावर, त्याच्यावर त्यांना लीट टाकली घोड्याची. ते घोडे हागेल होते ना, मग त्याला काही दिसेना, तो कुठं गेलाच नाही, तो तिथंच राहिला. मग सकाळी दिवस उगल्यावर उतरले खाली. खाली उतरले, मग त्यांनी त्याचे खांडोळे केले आणि ती लाईट होती ती काढली. काढली आणि त्या तळ्यात धरली. तळ्यात धरल्यामुळं ना त्यांना अशी वाट दिसली तळ्यात. तळ्यात वाट दिसली ना, मग त्या वाटाने प्रधानपुत्र म्हणायचा जायचं, राजपुत्र म्हणायचा नाही जायचं. बळच त्या राजपुत्राला घेऊन प्रधानपुत्र खाली गेला. खाली गेला तर इतकं भारी बाग बगीचा आणि इतकी सुंदर बाई होती ना, खूप भारी बाई होती. पण त्या सापाच्या आज्ञेत होती ना ती. ती म्हणे, "इथं कशी आली तुम्ही?" तर ते म्हणे, "या बाई, याच्यानं आलो आम्ही या लाईटीना." म्हणे, "आता तो साप जर आला तर तुम्हाला खाऊन घेईन." म्हणे, "काही नाही, आम्ही मारून टाकला तो." मग म्हणे, आता या प्रधान पुत्राचं लग्न होईल होतं आणि राजपुत्राचं राहिलं होतं ना. मग त्याला वाटलं, प्रधानपुत्राला वाटलं ही करावं आपल्या राजाला ही बायको. म्हणून तो म्हणला, "तुम्ही राहा इथं आणि मी जाऊन येतो," म्हणे, "आपले सैन्य, आपले घोडे, हत्ती, घोडे सगळं घेऊन येतो," म्हणे. त्यानं फक्त राजपुत्राला नाही सांगितलं, त्या बाईला सांगितलं. आणि तो लाल दिला तिच्याक. आणि तो प्रधानपुत्र राजपुत्र थकेल होता ना, मग तो झोपला आणि हा गेला निघून. मग आता पाहिलं ती बाई का अशी वर यायची, तिला भेटलं ना ते, मग ती वर यायला लागली ना. एक तिथूनच त्या राजाच्या नगरीचा राजपुत्र चालला होता. त्यानं पाहिली ती, म्हणे, "इथं होती कुठं गेली, इथं होती कुठं गेली?" मग त्या म्हणे, "इथं एक भारी बाई होती, इथंच होती, एक म्हातारी होती अशी माझ्यासारखी.
तिनं पाहिली होती. ती म्हणे, मला का नाही इथं कोपी बांधून द्या आणि मग मी इथं राहीन आणि मग मायक एक शिट्टी द्या आणि इथं पोलीस पालीस पोलीस बिलीस ठेवा म्हणे इथं जवळ आसपास. मी शिट्टी मारली का ते आले पाहिजे सगळे, असं सांगितलं तिला. मग तिला कुपी बांधून दिली. ती काय करायची आता, तिला कधी कायमच खाली अटकेल ती. तो राजपुत्र झोपला का ती लगेच वर यायची. वर आल्या आल्या त्या म्हातारीना भारी गोड गोड बोलून बसवलं. बाई कशानं येतीन, कशानं जातीन, असं तसं सगळं विचारून घेतलं. आणि मग तिनं पाहिलं, म्हणे बघू कसं आहे, दुसऱ्या दिवशी ये म्हणे माझ्याकडं. दुसऱ्या दिवशी आली आणि ती बसली साब्यात. ती म्हणे दे माझ्याकडं कसं आहे ते बघायला. घेतलं तिनं ते लाल डोक्यावरला दिवा त्या सापाच्या आणि दिली शिट्टी फुकून आणि आले ते लोक, नेलं त्या राजकन्या होती कोण होती ती नेली धरून त्या राजाच्या लोकांनी. ठेवली राजवाड्यात बांधून तिथं त्याच्या मुलाला लग्न करायला. तर तो प्रधान पुत्र आला असा सैन्य बिन्य घेऊन, त्याचं ढोल ताशे अमुक तमुकन. गावाच्या लांबच होता. तेच त्याला कळालं का याच्या तळ्यातली बाई नेली म्हणे या राजपुत्रानं. आणि आता काय करावा खाली. तर तो राजपुत्र इतका वैतागला, म्हणे याला जर लग्न करायचं तर यांनाच करायचं ना म्हणे, मला कशाला अडकावलं म्हणे याच्यात, आता काय उपयोगी म्हणे मला, काही खरं नाही म्हणे. बरं मग याला कळालं का ती म्हातारी होती ना, त्या म्हातारीला त्या राजानं असं सांगितलं होतं का म्हणे ती मा मुलगा येडा आहे, असा धो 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 बम बम करतो, त्याला तुमची राजकन्या द्या आणि त्याला अर्ध राज्य द्या, असं ठरलं होतं त्यांचं. मग याला कळालं, गेला तिथं त्या म्हातारीकडं, धो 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 बम बम बम. बरं झालं तिनं डोक्यावरून हात उतरला, त्याच्यावानी लिंबाचा पाला खोसला, येडावाकडा असं जेवढ्या लोकांनी वर्णन केलं ना तसं केलं आणि गेला धो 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 बम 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 धो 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 बम. बाबा बाबा म्हणे बरं झालं बाबा तू आला, किती दिवस नव्हता, आता तुझं मी लग्न ठरवलंय, असं झालंय, चाल तुला मी दाखविते, तुला राजवाडा सगळं दाखविते. आणि ती घेतलं ना त्यांना ते तिच्याकून ते लाल, त्याला माहिती ना आता यायच्या. आणि मग बसला त्या आडत, ते शिपाई 3 दिवस जागे होते, ते झोपले, सगळं झोपलं. गेला तिच्यापाशी, म्हणे घाबरू नका मी आलोय, आपण जाऊ. मग पाहिल्यावर काय सगळे जवळ झाले, म्हणे ती नाही तुझी बायको, दुसरी आहे दुसरी. मग झाला बाजूला आणि सगळे झोपले आणि घेतलं तिला आणि गेला खाली. खाली गेला आणि त्याला वर काढलं आणि ढळाले, हत्ती घोड्यावर बसवले आणि निघाले मोर. तिथं त्यांचं हद्द आहे ना, त्या हद्दीच्या पुढं निघाले त्या राजाची, ज्या राज्यात होते त्या राजाच्या हद्दीच्या पुढं निघाले. मग हे झोपले एका झाडाखाली.
तिथं गेल्यावर झोपल्यावर त्या झाडावर होती एक रागून मैना.
हम्म.
ती रागू काय म्हणतो, इतक्या यांना चालवली ही, पण ह्या राजाचं मरण जवळच आहे म्हणे.
हम्म.
आता हा राजा मरणच म्हणे. कसं म्हणे? म्हणे आता मोर गेला ना, ही यश आहे ना त्यांची, ती यश ढसळण, हा राजा मरण.
हम्म.
तर ती काय म्हणले मी?
ती यश ढसळण आणि तो मरण.
हा पण ती कंचा पक्षी म्हणले?
रागू मैना.
हा राघू मैना.
हम्म.
मग ती मैना म्हणती, याला काही उपाय? म्हणे उपाय आहे ना. म्हणे जो एखादा शूरवीर जाईन आणि ती यश अगोदरच ढासळून देईन ना, म्हणे मग तो राजा वाचन.
हम्म. हम्म.
तरी बी म्हणे पुढं याचं मरण जवळच आहे म्हणे.
हम्म.
म्हणे कसं? म्हणे हा घरी गेला का याचं राजा लग्न लावीन आणि मग याला पहिलं ताट वाढतीन ना, याच्यात विषारी माशा पडतील म्हणे, ते जेवला का हा राजा मरण म्हणे.
हम्म.
म्हणे मग याला काय उपाय? म्हणे याला उपाय, जो कोणीतरी हे ताट उचलून लांब फेकून दिलं आणि दुसरं ताट वाढलं तर राजा जगन म्हणे, नाही तर तसा काही राजा जगणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग तसं झाल्यावर तरी म्हणे याचं मरण जवळच आहे. म्हणे कसं? म्हणे आता यांचं लग्न झालं का एका पलंगावर हे झोपतील आणि मग रातची झोप लागली का एक मोठा सर्प येईन म्हणे.
हम्म. हम्म.
तो सर्प येऊन याला चावन म्हणे, तरी हा मरणच म्हणे.
हम्म.
म्हणे मग ती मैना म्हणे याला काय उपाय? म्हणे कोणी एखादा शूरवीर लपून बसून आणि तो साप जर मारला तर तो राजा जगन.
हम्म.
असं. आणि मग म्हणे तो राजा जगन. आणि मग म्हणे आता ते जो करणार आहे त्याला जर काही असं हे सगळं सांगितलं राजानी तर म्हणे तर त्याची शीळ होईल.
हम्म.
हे सगळं राजाला जर सांगितलं ना त्यानं एवढं आपण बोललो हे, त्याची दगडाची शीळ होईल राजाला जर सांगितलं तर त्या शिळावर काय उपाय?
हम्म. हम्म.
ती मैना म्हणे, म्हणे राजाला जे पहिलं मूल होईन ना ते असं दोघांनी धरून त्या शिळीवर कापलं तर तो उजून जिवंत होईन म्हणे. असं आहे.
हम्म.
हां. आणि मग निघाले, उठले आणि चालले.
हम्म.
चालले मोर तर हा पुढं गेलाय घोड्यावर, दिली एक ढासळून. त्या राजपुत्राला इतका राग आला त्याचा, म्हणे याला हा हा प्रधान पुत्रांना.
कुणी ढसळवली ते प्रधान पुत्रांना का?
मग त्यांना सगळं ऐकलं होतं ना, हे दोघं झोपले होते ना.
हा, ते बोलत होते ते सगळं प्रधान पुत्रांना ऐकलं.
आणि मग ऐकलं. मग तो गेला मोर आणि दिली एक ढासळून.
हम्म.
याला पार राग आला.
मग तिथं गेले राजवाड्यात, राजाला आनंद झाला, एवढी सुंदर बायको भेटली म्हणून.
हम्म हम्म.
राजानं लग्न केलं सगळं व्यवस्थित आणि जेवण घातलं. जेवण घातलं त्याला, पहिलं ताट वाढलं ना, याला माहीत होतं ना, यानं उचललं आणि दिलं फेकून.
हम्म, विष. हम्म.
त्याला लई राग आला.
हम्म.
राग आला, पण याला माहीत होतं, हा काहीच बोलला नाही, दिलं फेकून.
हम्म.
उजून मग ते झोपल्यावर बी त्यानं तो साप मारला.
हम्म. हम्म.
साप मारला ना, मग ते रक्त उडालं त्याच्या हातावर.
हम्म. हम्म.
म्हणून ते पुसाया गेला.
हम्म.
तो प्रधान पुत्र पुसाया गेला ना, म्हणे "ही तुलाच लागत होती, तू करायची ना म्हणे, मला काय त्या बायकोची गरज नव्हती.
हम्म. हम्म.
नाही म्हणे, माझं लग्न होईल, मला काय करायचं नाही, पण खाली पा म्हणे, एवढा साप आहे, तुम्हाला चावणार होता म्हणून मी मारलं.
हम्म. हम्म.
मग सगळी हकीकत सांगितली, जेवढी झाली ना तेवढी हकीकत त्या प्रधान पुत्राला राजा
हम्म. हम्म. प्रधान पुत्राने राजा पुत्राला सांगितले.
राजपुत्राला सांगितली. म्हणे या बाई, एवढं एवढी झाली शीळ उजून एवढी झाली, मग शेवटचं सांगितल्यावर एवढी झाली, असा सगळं शीळ होऊन पडला.
हम्म.
मग त्याला खरा मित्र कळाला ना तो.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना मूल झालं. मग त्या दोघांनी मूल धरून त्याच्यावर कापलं. मग उठला तो.
हम्म.
उठला तर म्हणे कशाला करायचं नाही म्हणे, असं कसंच म्हणे, असं पुत्र किती होती पण मित्र होणार नाही म्हणे असा.
हम्म. हम्म.
मग त्यांना ते पोर घेतलं, ते दोन तुकडे आणि गेला घेऊन.
हम्म.
त्याची बायको लय पतिव्रता होती.
हम्म.
ती माहेरच होती ना, हा इकडे राहायचा ना, ती माहेरच होती. मग माहेरी गेला. ती देवीची लय भक्त होती.
हम्म.
देवीला म्हणे काय करते, माझा नवरा आला किती दिवसानं, पण तो माझ्याशी बोलानाच काहीच. म्हणे कायच त्याची समस्या असन, त्याला घेऊन ये म्हणे मायाक. त्यानं असं त्या आंब्या होता, त्या आंब्याच्या फांद्याला ते मुर्दा टांगून ठेवता.
हम्म.
मग ती गेली घरी, त्याला त्या प्रधान पुत्राला बोलावलं. म्हणे काय समस्या आहे? म्हणे मला एक मूल आहे, ते जिवंत करायचं आहे, तर मी तुझ्याशी बोलत नाही तर बोलणारच नाही. मग म्हणे या घेऊन गेली ती देवीक. मग ती घेऊन आले आणि मग त्या देवीनं संजीवनी मंत्र टाकला आणि ते मूल जिवंत केलं आणि उजून त्या राजाला नेऊन दिलं.
हम्म. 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 हम्म.
आणि मग ते सुखी संसार करायला लागले आणि हे सुखी संसार करायला लागले.
हम्म.
माझी गोष्ट सरून तुमचं पोट भरू.
हम्म.